હથા ને આફી આથા ની હો આખા પાડી ટા આખાયા ભિકડા પાયા હા એકબર મહિને લાગે જાય मंदाणी परिसरात झालेल्या चक्रीवादळी पावसामुळे घरांसह झाडे विजेचे खांब पडले अनेकांचे संसार उघड्यावर सध्या काही दिवसांपासून बेमोसमी पावसाने सर्वत्र कहर केला असून सोमवार रोजी संध्याकाळी नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पूर्व भागात झालेल्या बेमोसमी विजांसह झालेल्या चक्रीवादळी पावसामुळे मंदाण असलोद लोदखेडा बोगापूर या गावांमध्ये जनजीवन पूर्णतः विस्कळीत होऊन मोठ्या प्रमाणात घरांसह झाडं व वीजपूल झाल्याने मोठे नुकसान होऊन अनेकांचे संसार उब्दे पडल्याने शेतकरी मोठ्या आसमानी संकटात सापडला आहे सविस्तर असे वृत्त कि मंदाणे सह परिसरातील पूर्व भागात दिनाक सव्वीस रोजी संध्याकाळी सहा ते सात वाजेच्या सुमारास अचानक चक्रीवादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात सह मुसळधार पावसाने कहर केला दुपारी पंधरा ते वीस मिनिटे चाललेल्या या पाऊस व तुफानी चक्रीवादळामुळे प्रचंड नुकसान झाले असता घरांची पडझड होऊन अनेकांचे संसार उघडी पडली तर झाड वीज पोल तार तुटल्याने प्रचंड नुकसान झाले आहे मंदाने सह परिसरात आलेल्या या तुफान चक्रीवादळाचे उग्ररूप इतके भयानक होते की काही क्षणात अनेक संसार उद्ध्वस्त केले या वादळामुळे पक्क्या कच्च्या घरांची पत्रे सुमारे एक ते दीड किलोमीटर पर्यंत गावाबाहेर उडून पडली त्यामुळे पत्रे उडालेल्या घरांमध्ये अक्षरशः पाणीच पाणी होऊन त्यांचा संसार उघडा पडला आहे तसेच काही घरांची भिंती कोसळून संसार उपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले नाव योग युवराज पवार राहणार मंदाना खूप नुकसान झालं गहू बाजरी वगैरे फ्रीज घराचं सामान भिंत पत्रे वगैरे बालबा खूप खूप फुँ, वाचलो आम्हाला बालबाल तुमच्या गावा घरामध्ये काय झालेलं आहे भांडे फ्रीज वगैरे पाणी आहे धान्य खराब झालं गहू वगैरे बाजरी तुमची मागणी काय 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 ना आम्हाला सरकारकडून तर गावात ग्रामपंचायत मार्फत थीक गल्लीत सौर प्लेटा बसविण्यात आल्या होत्या त्यामधून चोवीस प्लेट अक्षरशः सिमेंटच्या लोखंडी फाउंडेशन असं या गल्लीतून दुसऱ्या गल्लीत फेकली गेली यामुळे ग्रामपंचायतचे चार ते पाच लाखाचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे गावातील एका शेतकऱ्यांची बांधलेली गरोदर गायला आलेला पत्रा लोखंड लागल्याने जबर जखमी होऊन मृत्यूशी झुंज देत आहे सोरुली प्लेट गायीवर पडला गाय कापली गेली चक्रीवादळ काय आता अवस्था काय गाय वाचेल काही नाही वाचल काही वाच तरी किती गाय म्हणजे किती आतापर्यंत साठ हजार रुपये गा होते या घटनेची माहिती महसूल विभागाला दिली असता त्यांनी तात्काळ पंचनामा करण्यास सुरुवात केली यावेळी अधिकारी तलाठी सरपंच ग्रामविकास अधिकारी व पोलीस पाटील घरोघरी जाऊन पंचनामा करीत आहेत तसेच असलोद गावातील तीन घरांची पत्रे कोसळले काहींचे पत्रे उडाले असून एका महिलेला जबर दुखापत झाली आहे तर या गावात झाडे व विद्युत पोल तारा तुटल्याने मोठे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी झाली नाही तर गोगापूर गावातही घरांचे पत्रे व शेतात बसविण्यात आलेल्या सौर प्लेटा इतरत्र दुसऱ्या शिवारात जाऊन फेकली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे या चक्रीवादळात झालेल्या नुकसानीचे महसूल विभागाकडून युद्धपातळीवर पंचनामे व्हावेत व वा शासनाकडून संसार पुन्हा सुरू करता येईल एवढी तरी मदत मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त नागरिकांनी व शेतकऱ्यांनी केली आहे यावर मंदाने सह परिसरात झालेल्या चक्रीवादळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान, पंचना नुकसान पाहून योग्य ती मदत मिळवून देण्यासाठी शासनाकडे मागणी केली जाईल अशी माहिती शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांनी दिली आहे एस एम टी व्ही मराठी साठी संजय मोहिते मुख्य संपादक शहादा तो दिवाला गिरगा पंखा फ्रीज जब गिरी तब अंदर अंदर से अंदर से क्या हम हम उस टाइम किसी को कुछ लगा क्या? नहीं थोड़ा गला लगा है हम तो, तो, किचन में भी हाँ दीवार किचन में गिर जाए आगे के रूम में भी गिर जाए पंखा भी गिर जाए फ्रिज भी गिर जाए फ्रिज के ऊपर भी गिर जाए दीवार क्या है आपकी मांग हमारी मांग है भाई इसको सुधारना सरकार तरफ से आपको सुधारना होना